हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की पाचवीला स्कॉलरशिप किती मिळते आणि आठवीला स्कॉलरशिप किती मिळते आणि पाचवीला किती वर्षासाठी मिळते, किती आणि किती वर्षासाठी, आणि आठवीला पण ती किती वर्षासाठी मिळते, किती मिळणार आहे आणि किती वर्षासाठी मिळणार. तर ते सांगण्याआधी ज्यांनी चॅनेलला आपल्या सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आपलं हे एज्युकेशनल चॅनेल आहे, आपण एज्युकेशनल व्हिडिओ बनवतो पहिली ते दहावीपर्यंत पाठ्यपुस्तकावर आधारित जे पण आहेत, गणिताचा असो किंवा इंग्लिशचा असो, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत राहतो आणि काही एज्युकेशनल अपडेट्स असतील त्याच्यावर पण बनवतो. स्पर्धा परीक्षा वर आधारित पण व्हिडिओ बनवतो. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आज आपण जाणून घेऊ पाचवीला किती स्कॉलरशिप मिळते. तर पाचवीला स्कॉलरशिप मिळते पाचशे रुपये, दर महिन्याला पाचशे रुपये मिळतात तुम्हाला आणि असं तीन वर्ष भेटतं तुम्हाला. पाच पाचवीच्या मुलांना पाचशे रुपये दरमहा भेटते आणि ते तीन वर्ष मिळतात. आणि आठवीच्या मुलांना जी स्कॉलरशिप मिळते ती सातशे पन्नास रुपये मिळतात दरमहा, एका महिन्याला सातशे पन्नास, आणि ते मिळतं दोन वर्ष. ठीक आहे, दोन वर्षात मिळते. आठवी झाल्यावर नववी दहावी मिळते आणि पाचवीच्या मुलांना सहावी सातवी आठवीपर्यंत तुम्हाला ती स्कॉलरशिप मिळते. ही स्कॉलरशिप जी मिळते तुम्हाला पूर्ण वर्षभर न मिळतात, फक्त दहा महिने मिळते, म्हणजे वर्षातून दहा महिने भेटते. पाचवीच्या मुलांना पाचशे रुपयाप्रमाणे दहा महिने पाच हजार एका वर्षाचे आणि तीन वर्षाचे तसे पंधरा हजार होतात. आणि आठवीच्या मुलांना पण साडेसातशे रुपये ह्याप्रमाणे एका वर्षाला साडेसात हजार आणि दुसऱ्या वर्षाला साडेसात, त्यांना पण पंधरा हजार पंधरा हजार स्कॉलरशिप मिळते. म्हणजे पाचवीच्या मुलांना आणि आठवीच्या मुलांना जवळजवळ सेमच स्कॉलरशिप मिळते, पण पाचवीच्या मुलांना ती तीन वर्षामध्ये मिळते, तर आठवीच्या मुलांना जे पास झालेले आहे स्कॉलरशिप त्यांना ती स्कॉलरशिप दोन वर्षातच मिळते. ठीक आहे, याच्या आधीच आपण जाणून घेतलेलं आहे की कट ऑफ काय असणार आहे आणि <clears throat> merit काय राहतं ते सगळं आपण याच्या आधीच सांगितलं, पासिंग मार्क किती आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच मला सांगायचं होतं की कारण बऱ्याच जणांचे डाऊट्स होते, सर स्कॉलरशिप आम्हाला मिळणार आहे तर किती मिळणार आहे आणि किती वर्षासाठी मिळणार आहे. तर तेवढा एक छोटासा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम म्हणजे काय प्रश्न होता, तो मी हे करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला. तुमचे पण काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण ते डाऊट्सचे समाधान करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आणि स्कॉलरशिप ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये जाते. ठीक आहे, दर महिन्याला तुमच्या बँक अकाउंट जे पण बँकेचे डिटेल्स तुम्ही भरले असतील किंवा भरायचे असतील त्याच्यामध्ये तुमचे हे स्कॉलरशिपचे पैसे जातात. स्कॉलरशिप म्हणजे तुम्हाला दरमहा काही पैसे येतात. काही दोन आता हा पण प्रश्न होता की सर स्कॉलरशिप म्हणजे काय आणि स्कॉलरशिप भेटते म्हणजे काय भेटते. ठीक आहे, तर स्कॉलरशिप भेटते म्हणजे तुम्हाला दरमहा सरकारकडून पैसे भेटतात. जे हुशार मुलं आहेत राज्यातले तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. ठीक आहे, आता त्याला एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेट्स ज्या पण असतील त्या आणि तुमचा पाठ्यक्रमावर आधारित जो पण सिलेबस आहे तो पण तुम्हाला माहिती होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.